नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण शेतकऱ्यांनी बांबू कसा विकावा, तो बांबू विकताना कशा पद्धतीनं त्याच्या काट्या तयार करायला पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक लहान शेतकरी असो की मोठा शेतकरी असो, तो कशा पद्धतीनं त्याची बांबू विक्री करू शकतो, याचे जे अनुभव आहेत ते युवा बांबू उद्योजक रोहित खाडे, जो बांबू पोलची विक्री करतो, त्याचे अनुभव आज आपण समजून घेणार आहोत आणि ते महत्त्वाचे आहे.
माझं नाव रोहित खाडे. आम्ही नाशिकमध्ये बांबू ओशन प्रायव्हेट लिमिटेड या नावाने बांबू खरेदी विक्री करणारी कंपनी चालवतो. त्यामध्ये आम्ही ॲग्रिकल्चर, इंडस्ट्रीयल, कमर्शियल सांगितलं का आम्ही प्रत्येकाने काही ना काही बांबूची लागवड केलेली आहे. काहींनी 2 एकर, 5 एकर, काहींनी 30 एकर, काहींनी 50 एकर, काहींनी आपल्या बांधाला बांबूची लागवड केलेली आहे. आणि आत्ताच आपण बांबूची हार्वेस्टिंगचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दलही चर्चा केली. मग त्यानंतर जो पुढचा विषय येतो का बांबूचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याची विक्री कुठे आणि कशी करावी याच्याबद्दल थोडं जाणून घ्यायचा प्रयत्न करू. सुरुवातीला जेव्हा मी या बांबू क्षेत्रामध्ये येण्याचं ठरवलं तेव्हा माझ्या पण मनात हाच एक उद्देश होता का काहीतरी बांबूची लागवड करून आपला स्वतःचा एक छोटासा काहीतरी उद्योग टाकून तो बांबू त्यासाठी आपण वापरू. जसं का आत्ता बरेच जण त्यांच्या ब्रिकेटसाठी वापरताय किंवा काही जण ॲग्रिकल्चरसाठी आता बांबू कन्झम्पशनही त्यामध्ये होईल. पण मग नंतर जेव्हा थोडासा महाराष्ट्रामध्ये मार्केट सर्वे केला तेव्हा ही एक गोष्ट लक्षात आली की बांबूचं प्लांटेशन कमी येतोय किंवा वेगळा अनुभव लोकांना विक्रीसाठी येतोय. तर आम्ही मग तिथूनच हा एक निर्णय घेतला जानेवारी 2022मध्ये का प्लांटेशन करण्याआधी आपण खरेदी विक्रीवरती फोकस करू. आणि जानेवारी 2022मध्ये घेतलेला हा निर्णय त्यानंतर भास्कर पवार सर आणि गिरिराज सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ऑगस्ट 2022मध्ये आमची Bamboo Ocean Private Limited company स्थापन केली आणि आमचा जो प्रवास आहे बांबू खरेदी विक्रीचा तो प्रवास आम्ही तिथं चालू केला. यामध्ये आम्ही जे काही या 2 वर्षामध्ये जो अनुभव आला त्या अनुभवातून खरेदी विक्रीचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. आम्ही जवळपास 3 सेक्टरमध्ये बांबूची खरेदी विक्री करतो. यामध्ये प्रामुख्याने आमच्या नाशिकमध्ये ॲग्रिकल्चरचा जास्त स्कोप आहे, त्यामुळे ॲग्रिकल्चरमध्ये आम्ही जास्त थोडासा आमचा जास्त भर आहे. त्यामध्ये ॲग्रिकल्चरमध्ये आमच्याकडे मानवेल, मानगा या 2 व्हरायटी ज्या आहे त्या 2 व्हरायटीचे बांबू अवेलेबल असतात. तर आपण पण जर या बांबूची शेती जर केलेली असेल तर आपण पण हा बांबू शेतकऱ्याने कसा विकला पाहिजे. आता साहेबांनी सांगितलं की मी स्वतः बांबू काढून त्याचे गठ्ठे बांधून 8-8 10-10 फुटाचे तुकडे करून ते शेतकऱ्यांना विकले. तर आपण पण जेव्हा आम्ही पण जेव्हा इथल्या लोकल भागाचा सर्वे केला, इथं आमच्याकडे पिंपळगाव आणि नैताळमध्ये मोठमोठ्या बाजारपेठ आहे बांबूच्या, तिथे आपल्या चंद्रपूर गुजरात साईडवरून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बांबू येतो. दिली तेव्हा आम्हाला तिथं लक्षात आलं तर तिथं बांबूची सायझिंग आणि ग्रेडिंग अतिशय सुंदर पद्धतीने केलेली असते. म्हणजे जो आपण आत्ता विषय चालू होता का जो टॉपचा बांबू आहे, शेंड्याचा बांबू, त्या शेंड्याच्या बांबूचं काय करायचं, जर आपण पण जर तिथं भेट दिली तर आपल्याला पण कळेल का शेंड्याचा बांबू कोणत्या कारणासाठी तिथं वापरला जातो आणि जो बुडाचा बांबू आहे तो कशासाठी वापरला जातो. म्हणजे जर आपण या लोकल बांबू डेपोंना जरी आज भेट दिली तर आपल्याला 5 प्रकारच्या सायझिंग आणि ग्रेडिंग तिथे दिसतात त्या डायमीटरनुसार. की सगळ्यात मोठा डायमीटर असतो ज्याचा 2 इंचापर्यंत, त्याला ते जम्बो साईज म्हणतात. ती जम्बो साईज ते मग द्राक्षाला, टोमॅटोला किंवा डाळिंब सारखे जे पीक आहे, मोसंबीसारखे किंवा संत्रीसारखे जे पीक आहे त्याला स्टेकिंगसाठी वापरले जातात. त्यानंतर त्याच्या खालची जी साईज आहे त्याचा डायमीटर 1 ते 1.5 इंचाच्या मध्ये असतो, ती साईज ते टोमॅटो किंवा द्राक्ष ह्या पिकासाठी वापरतात. त्याच्या खाली अजून एक शेंड्याची साईज म्हणजे शेवटची 5 नंबरची साईज, त्याला ते सुपर म्हणतात. अतिशय म्हणजे अंगठ्याच्या साईज एवढी साईज असते ती, जी आज आपण फेकून देतो शेंडा म्हणून, तर ती साईज ते फुलझाड फळझाड याच्यासाठी वापरतात. हो, झेंडूसाठी, बरोबर. आता आम्ही त्याच 2 फुटामध्ये आणि 3 फुटामध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख बांबू हा समृद्धी हायवेच्या प्लांटेशनला दिलेला आहे. आणि तो बांबू आम्ही हा पूर्णतः कोल्हापूर आणि गुजरात या भागातून घेतलेला आहे. लोकल भागात तो बांबू आम्हाला भेटला नव्हता, त्यामुळे आम्ही कोल्हापूर आणि सोलापूर काही धाराशिव या भागातून तो बांबू आम्ही तिथं घेतलेला होता. त्यामुळे आपण पण जर थोडंसं या मार्केटचा थोडा सर्वे केला, थोडा अभ्यास केला तर आपल्याकडे पण जो काही बांबू आपण म्हणतो आमच्याकडे शेंडा उरतो, आम्ही त्याचं काय केलं पाहिजे, तर ही गोष्ट आपल्याला तिथं म्हणजे साध्य होऊ शकते आणि त्याची किंमत पण एक मिळून जाते त्या शेंड्याला पण. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ॲग्रिकल्चर नंतर कमर्शियल. कमर्शियलमध्ये मग जे हँडीक्राफ्ट बनवणारे असतील, फर्निचर उद्योग असेल किंवा कन्स्ट्रक्शन उद्योग असेल, त्यांना जो बांबू लागतो तो टुल्डा व्हरायटी असेल, ब्रँडीसी असेल किंवा मग कटांग असेल किंवा बाल्कोवा व्हरायटीचा बांबू असेल, तर त्यामध्ये पण त्यांच्या डायमीटरनुसार साईज असतात. म्हणजे या गोष्टीसाठी आपल्याकडे जो येणारा बांबू आहे तो बांबू खास करून आसामवरून बांबू मागवला जातो, कारण की आपल्याकडे त्या बांबूची तेवढा डायमीटर किंवा साईज मिळत नाही. त्यामुळे आसामवरून जो काही बुलेट साईजचा बांबू आहे किंवा त्यांच्याकडे बरेचसे नाव आहे बुलेट, डिलक्स या साईजचे बांबू आपल्याकडे मागवले जातात. जर आसामवरून बांबू घेऊन जर शेतकरी किंवा जे उद्योजक इथले त्यांना आसामवरून घेऊन बांबू इथं येऊन जर त्याच्यावरती प्रोसेस करणं परवडत असेल तर नक्कीच जर तो बांबू त्यांना महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झाला तर ते त्याच्यावरती अजून चांगलं काम करू शकतील किंवा अजून चांगलं इथल्या बांबूला नवीन मार्केट एक उपलब्ध होऊ शकेल. त्यानंतर आपण इंडस्ट्रीयल जर सेक्टर बघितलं तर इंडस्ट्रीयलमध्ये आता जर आपण इथं बसलेलो, इथं एका साईडला अगरबत्तीचा प्रोजेक्ट आहे आणि एका साईडला वेस्ट मॅनेजमेंट केलेलं आहे त्याचा प्रोजेक्ट आहे. तर अगरबत्तीसाठी हे टुल्डा बांबूच्या स्टिक वापरतात. त्या स्टिकमध्ये जर आपण बघितलं तर तुलडा बांबूचा जो खाल बॉटमपासून वरती 24-25 फुटापर्यंतचा बांबू आहे तो स्टिकसाठी वापरला जातो आणि त्याच्या वरचा जो बांबू आहे तो वापरला जात नाही, कारण त्याची वाल थिकनेस कमी असते आणि वाल थिकनेस कमी असल्यामुळे तो वजन कमी भरतं, त्यामुळे तो स्टिकला वापरत नाही. मग तोच बांबू हे याच्यासाठी वापरतात, वेस्ट मॅनेजमेंटसाठी. मग आज आपल्याकडे हेच जर वेस्ट मॅनेजमेंट किंवा हीच जर सायझिंग ग्रेडिंग शेतकऱ्यांना जर आज जमली किंवा शेतकऱ्यांनी ती स्वतः आत्मसात करून घेतली, कारण की आम्ही पण या क्षेत्रामध्ये जेव्हा नवीन आलो तेव्हा पण आम्हाला या गोष्टी काही माहीत नव्हतं. म्हणजे माझा पण बॅकग्राऊंड काही शेतीचा नव्हता, माझा पण BE electrical झालेलं आहे, त्यामुळे शेतीचा आणि माझा पण जास्त संबंध नव्हता. पण या 2 वर्षामध्ये जो काही अनुभव येत गेला त्यामध्येच सर्व गोष्टी हळूहळू मला माहीत होत गेल्या आणि त्यानुसार आम्ही सायझिंग ग्रेडिंग करून आज आमच्याकडे 1 फुटापासून ते 25 फुटापर्यंत बांबूला मार्केट आहे. म्हणजे 1 फूट बांबू आम्ही नर्सरीला देतो, तो 25 फुटाचा बांबू आम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये त्याची खरेदी विक्री करत असतो. त्यामुळे या खरेदी विक्रीमध्ये सर्वात मोठी गोष्ट सायझिंग आणि ग्रेडिंग ही असते. त्यानंतर अजून एक दुसरी गोष्ट का आपण जर म्हटलं समजा आमच्याकडे 2च एकर प्लांटेशन आहे, 5च एकर प्लांटेशन आहे, आमच्याकडे बांबू कमी निघत असेल किंवा काही काही लोकांकडे आहे 50 एकर आहे, काही काहींकडे 30 एकर 25 एकर आहे, तर जिथं 30 एकर 50 एकर प्लांटेशन आहे तिथं जर आपण एखादी गाडी उभी केली आणि बांबूचं हार्वेस्टिंग केलं तर एक सहज एक गाडी तिथं आरामशीर भरू शकेल त्या बांबूच्या तिथून जो हार्वेस्टिंग केलेला बांबू आहे 30 एकर 50 एकर. पण मग जिथं 1 एकर आहे, 2 एकर आहे, 5 एकर आहे, मग तिथं आपण काय करू शकतो, जी आज आपल्याकडे कोकण भागामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा आसाममध्ये जेव्हा सर्वे केला तेव्हा पण ही बाब लक्षात आली तर त्या लोकांच्या घरापुढे 5-5 10-10 बेट असतं. मग ते लोक जसं त्यांना वेळ मिळेल तिथं बांबू कापून आपल्या घरासमोर ठेवतात. मग त्या एरियातला जो काही स्थानिक व्यापारी असतो तो त्याची गाडी घेऊन येतो आणि जेवढे बांबू आहे 100 असतील 200 असतील असं 5-6 ठिकाणी करून तो गाडी भरतो. मग आज पण आपल्याकडे इकडे पेठ सुरगाणा भागात असेल किंवा आपलं लासलगाव पिंपळगाव साईडला पण असे अल्प बांबू लागवड केलेले शेतकरी आहे, जर त्यांनी पण जर ती पद्धत आज अवगत केली का छोटं छोटं आपण बांबू हार्वेस्ट करून आपल्या घरासमोर किंवा एखाद्या ठिकाणी एकत्र केले तर जे व्यापारी असतील तिथले स्थानिक ते येऊन एकखटी गोळा करून घेऊन जातील. म्हणजे व्यापाऱ्याला पण परवडेल, आपल्याला पण त्याच्यावरती ट्रान्सपोर्ट लागणार नाही आणि एक सोयीस्कर दोघांसाठी पण एक मधला सोयीस्कर बाब तिथे निर्माण होईल. म्हणजे या पद्धतीचं जर आपण व्यवस्थापन खरेदी विक्रीसाठी केलं तर ते शेतकऱ्याच्या दृष्टीने पण एक चांगलं राहील आणि एक व्यापाराच्या दृष्टिकोनातून पण चांगलं राहील. वेळेअभावी जास्त म्हणजे विषय आहे थोडा मोठा आहे पण वेळेअभावी थांबतो मी. धन्यवाद, बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.